नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व सर्व शेतकरी बांधवांना आज बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मंगळवेढा 100 ते 1500, सरासरी 1400 रुपये. शेवगाव 1400 ते 1900, सरासरी 1650 रुपये. कल्याण 1800 ते 1900, सरासरी 1850 रुपये. शेवगाव 800 ते 1300, सरासरी 1150 रुपये. कल्याण 1500 ते 1600, सरासरी 1550 रुपये. शेवगाव 200 ते 700, सरासरी 550 रुपये. नागपूर 1500 ते 2000, सरासरी 1875 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण बैलपोळा विषयी माहिती जाणून घेणार आहोत. बैलपोळा सण साजरा करण्याचे मुख्य काही कारणं आहेत. बैलपोळा हा सण बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शेतकरी या दिवशी बैलांना सजवतात, त्यांची पूजा करतात, त्यांना आरामासाठी वेळ देतात, कारण बैल हा शेतीकामात महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बैल हे शेतकऱ्यांच्या शेतीकामात एक अविभाज्य घटक आहे. ते शेतीचे नांगरट, पेरणी, कापणी अशा अनेक कामामध्ये शेतकऱ्यांना मदत होते. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा.